माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम गुरुवार दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी चिंचवली इथे. शुभेच्छुक श्री राजेश जयराम भगत, अध्यक्ष, भाजप कर्जत तालुका. सौ नम्रता कांदळगावकर, अध्यक्ष, कर्जत तालुका महिला मोर्चा भाजप. तुम्ही म्हणा सुरेश टोकरे शेतकरी कामगार पक्षात गेले, असं काही झालं नाहीये. शेतकरी कामगार पक्षाचं अधिवेशन पंढरपूरमध्ये पार पडलं. या पंढरपूरच्या अधिवेशनामध्ये शरद पवार उपस्थित राहणार होते. त्यामुळे रायगड जिल्हाध्यक्ष असलेले सुरेश टोकरे त्या अधिवेशनाला उपस्थित होते. शेतकरी कामगार पक्षाचं 2 दिवस अधिवेशन पंढरपूरमध्ये पार पडलं. अनेक वक्ते, भाषण आणि सभा गाजवली. त्यामुळे अधिवेशनासाठी सुरेश टोकरे खास उपस्थित होते. मात्र शरद पवार या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाहीत. दिल्लीतील नियोजित कार्यक्रम असल्यामुळं शरद पवार उपस्थित राहू शकले नाही, अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय. VikasNama, Karjat.